तुला लय अक्कल नाही.
अरे अरे अरे, हळूहळू. आता असंच टाकणार मी. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आजची सकाळ झालेली आहे आणि आजचं सगळं कामही आवरलेलं आहे आणि आता मी निघाली आहे स्टॉलवर. चैतन्य गेला आहे सकाळी, पण आता मी बाकीचं सगळं आवरून मी आता निघते आहे. तर सगळं काम झालेलं आहे आणि मस्त बाहेर ऊन पडलेलं आहे आणि मस्त असं वातावरण झालेलं आहे. <laughs> अशीच पटकन फिरले आणि तुम्हाला दाखवलं. तर चला, आता निघते आहे स्टॉलवर. स्टॉलवर थोडा वेळ थांबेन आणि मग दुपारी पुन्हा घरी येऊन मग डेकोरेशनला सुरुवात करेन. मी दुपारचा वेळ म्हणजे दुपारचा जो पूर्ण वेळ आहे तो आणि संध्याकाळी असं मिळून मी काम करते. रात्री कसं झालं, लेट झालं आणि मला तुम्हाला मग ती परतची मूर्ती, त्याला काय फक्त एकच खडा लावायचा होता, त्याच्यामुळे ते काय दाखवायला मिळालं नाही. पण आधीचा जो गणपती बाप्पा मी पूर्ण केलेलं होतं ज्वेलरी, तर ती तर तुम्ही पाहिलीच आहे. मला नक्की कमेंट्स करून सांगा की ज्वेलरी कशा पद्धतीने झालेली आहे आणि गणपती बाप्पा कसे दिसतात ते. आणि आता इथून पुढे चालूच होईल. आज नाही, उद्यापासून म्हणते मंडळाचे गणपती करायला जायचं आहे. तर बघूयात, <laughs> जसं जुळेल जसं होईल तसं मग करेन आणि जेवढं होईल तेवढं पटपट पटपट उरकायचं आहे. कारण आता जसं दिवस निघत जातील तसं म्हणजे ऑर्डर्स वाढत जाणार आहेत, त्याच्यामुळे मग उरकलंच पाहिजे. कारण आज आहे 13 तारीख आणि थोडेच दिवस राहिले आहे, 27ला तर गणपती बसत आहेत, त्याच्यामुळे पटपट उरकलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे छोट्या गणपतींचं काय वाटत नाही, ते पटकन होऊन जातात. पण जे मोठे गणपती असतात ना सार्वजनिक मंडळाचे, त्याला खूप वेळ लागतो आणि खूप व्यवस्थित करावं लागतं. त्याच्यामुळे मग <laughs> आणि ते कसं छोटे गणपती आहेत, आपलेच आहेत, आपण इथे घरी आणून करू शकतो. पण ते जे मोठ्या मंडळाचे गणपती असतात ना, मला तिथे जागेवर जाऊन करावं लागतं. जिथे पण म्हणजे ज्या पण याच्यामध्ये म्हणजे जिथे जिथे बुक केलेलं असेल तिथे जाऊन, म्हणजे त्या गावी जाऊन ते डेकोरेशन करावं लागतं, असं आहे. तर बघूयात, उद्यापासून मी सुरुवात करायचं म्हणते. तर चला, आता आवरलंच आहे तर निघते आहे स्टॉलवर. आणि तुम्हाला स्नोवी पण दाखवायची आहे, कशी छान झोपली आहे, शांत एकदम. आता उठल्यापासून तिने नुसता दंगा केला होता आणि आज शाळेतल्या मुलांची प्रभात फेरी पण होती, तर तिला इतकं भारी वाटत होतं. ती मुलं जशी जातील ना तशी ती सोफ्यावर बसून अशी उड्या मारत होती आणि असं एकटक लावून बघत होती आणि मस्त खेळले. आता शांत झोपली आहे. तर चला तिला बघूयात आणि मग निघते स्टॉलवर. तर तुम्ही ते बघू शकता. उई, उठलं आवाजाने, हळूच बोलते बरं का. कशी झोपली बघा, सगळं सोफ्यावरचं कवर गोळा करून घेतलं आणि बघते ती माझ्याकडे. झोप झोप. बघितलं की तिला बाड्या, जरा आवाज आला, जरा काय झालं ना तरी लगेचच उठून बसते, लगेचच म्हणजे जाग येते तिला. तर असं चला, आता निघते मग स्टॉलवर आणि चैतन्य पुन्हा जेवण करून मग स्टॉलवर येईल आणि मग मी माझ्या कामाला लागेन.
पक्ष्यांचा थवा कसलं भारी वाटतं. बघा बघा. आहा, कसलं भारी भारी वाटतं ना, असं बघायला मिळत नाही. मस्तच. आताच घरी आलेली आहे आणि मी आता निघाली आहे भुईंजला, कारण म्हणजे जो बाहेरचा स्टँड बोर्ड आहे तर त्याला मला म्हणजे बॅनर करून घ्यायचे आहेत, फ्लेक्स करून घ्यायचे आहेत, तर ते दोन करून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी मला भुईंजला जायचं आहे. आणि पटकन मग ते दोन बॅनर मी करून आणते आणि तेही मी तुम्हाला दाखवते. म्हणजे तिथे म्हणजे आपल्या पाहुण्यांचाच आहे, कुणाल पोळ म्हणून, तर तिथेच जाणार आहे आणि लगेचच जाऊन लगेचच घेऊन येते. तर मंडळी, मला ना फ्लेक्स बनवायचे होते, त्यामुळे मग मी भुईंज इथे आलेली आहे आणि मोरिया फ्लेक्स सेंटर असं आहे त्याचं नाव आणि म्हणजे आपले पाहुणेच आहेत, तर त्यांच्या ऑफिसमध्ये मी इथे आलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मोरिया आर्ट्स आणि खूप छान म्हणजे प्रिंट करून देतात आणि म्हणजे सगळ्याच बाबतीत आपलं जे अमूल आईस्क्रीम पार्लर जे होतं ना, तर त्याचंसुद्धा जे फ्लेक्स वगैरे होते तर ते सुद्धा त्यांनीच म्हणजे यांनीच केलेलं आहे. आणि आता इथे बसून मी पटकन यांच्याकडून करून घेते. तर हे आहेत कुणाल आणि हे आपल्या आशूच्या म्हणजे अजिंक्यांचे चुलत मामा आहेत आणि यांच्याबरोबर इथेच बसून मग ते पटकन म्हणजे आपल्याला जे टाकायचे आहेत म्हणजे आपल्या बॅनरवर जे टाकायचं आहे तर ते मी इथे त्यांच्याकडून करून घेते आणि छानसे फ्लेक्स तयार करून घेते.
नाही, गणपती बाप्पा.
चला मंडळी, आली आहे मी घरी आणि मी बॅनर तिथेच दुकानात ठेवलेले आहेत स्टॉलवर, चैतन्य आहे तिथे आणि ट्रान्सपरंट चिकट टेप हवा होता तर तो मी आता घेतलेला आहे आणि आता लगेचच निघते दुकानावर <laughs> आणि पटकन ते त्या स्टँड बोर्डला चिकटून घेतो, म्हणजे बाहेर ठेवायला आपल्याला बरं पडेल आणि आपली जाहिरातही होऊन जाते. तर त्यासाठी मग आता लागणार आहे, तर ते मी आता घेऊन निघाले. चला तिथे बघूया, चिकटून घेऊयात आणि मग नंतर आपला बोर्ड कसा तयार होतो ते बघायला मिळेल. हा बोर्ड आहे भाजीवाल्यांचा आणि त्यालाच आपल्याला आता हे आपलं फ्लेक्स लावायचं आहे. हा येत आहेत का? तर आता चला मुलांकडून हे पटकन लावून घेते.
तुला लय अक्कल नाही.
अरे अरे अरे, हळूहळू. आता असंच टाकणार मी, काढायला यायला पाहिजे परत आपल्याला.
इकडे ये.
गणपती बाप्पाचा थोडा डार्क कलर झालाय ना.
चला, मी आता आली आहे आणि आपल्याला आता आपलं काम चालू करायचं आहे. कालच्या ज्या झालेल्या मूर्ती होत्या त्या नेऊन ठेवलेल्या आहेत आणि पुन्हा आता या आणलेल्या आहेत. माझा हा पसारा आहे तसाच आणि हा आता आहे असाच राहणार आहे <laughs> पूर्ण होईपर्यंत, कारण काय उचलायचं आणि कुठे ठेवायचं असं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता या ज्या मूर्ती आहेत या सगळ्या आपल्याला आता डेकोरेट करायच्यात, पण यातल्या मी सगळ्या नाही करणार आहे. 1, 2, 3 जेवढ्या होतील तेवढ्या आता मी करायला घेते. तर हा पसारा आणि हे गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पा साधे आहेत ते आणि नंतर डेकोरेट झाल्यानंतर कसे दिसतात ते आपल्याला पाहायचं आहे. तर चला लागते कामाला. म्हणायला गेलं तर तारेवरची कसरत चालू आहे माझी सध्याची, कारण सध्याची परिस्थितीच तशी आहे. आत्ता कुठे क्लास झाला नाही, लगेच आता हे गणपती बाप्पांचा स्टॉल चालू झाला आणि त्यात हे ज्वेलरीचं फेटा धोतरचं काम आणि त्यात पुन्हा ते मंडळाचे पण गणपती घेतलेले आहेत ते, आणि जरासुद्धा वेळ मिळत नाही आहे, असा निवांतपणा नाही आहे. आणि घरी आलं की इथलं डेकोरेशन, इथून स्टॉलवर गेलं की तिथलं, तिथून पुन्हा त्या गणपती बाप्पांना आता सुरुवात करायची, तर ते असं हे चालूच आहे. आज भुईंजला जाऊन आले आणि तुम्ही पाहिलंच आहे आधी व्हिडिओमध्ये, ते जे फ्लेक्स दोन करायचे होते ते करून आणले आणि ते स्टँड बोर्डला लावून घेतलं आहे आणि ते आता तिथे ठेवलेलं आहे बाहेरच. असं काही ना काही काही ना काही काम चालूच आहे आणि खरंच निवांतपणा असला कसलाच नाही आहे, पण it's okay, I am happy, कारण मला आवडतं बिझी राहायला आणि खूप छान वाटतं. ज्यावेळेस मी बिझी असते ना त्यावेळेस मी खरंच खूप म्हणजे हॅपी हॅपी असते. ज्यावेळेस मला काहीच काम नसतं त्यावेळेस मला इतकं कंटाळल्यासारखं होतं, इतकं बोरिंग होतं ना प्रमाणाच्या बाहेर. बहुतेक त्यासाठीच मला असं देव बिझी ठेवतो आहे, तर चांगलीच गोष्ट आहे. तर चला वाट न बघता आपल्या कामाला सुरुवात करायची, कारण हे जे गणूबाप्पा इथे ठेवलेले आहेत ना तर ते वाट बघतायत की मी कधी त्यांना ज्वेलरी करायला घेते. तर याच्यामध्ये काही ज्वेलरीचे आहेत आणि काही फेटा आणि ज्वेलरीचे आहेत आणि एक फेटा आणि धोतर पूर्ण आहे. तर आता ते आपल्याला बघायचं आहे, म्हणजे ते करायचं आहे, बघायचं आहे तुम्ही <laughs> आणि मी ते करणार आहे. तर चला म्हणजे वेळ न घालवता पटकन आता कामाला लागते. तर चला सर्वात पुढे हेच गणपती बाप्पा आहेत, तर यांना ज्वेलरी करायची. तर आता मी हे काम चालू करते. आता कागद काढून घेते. कागद काढल्यानंतर छान अशी फ्रेश आणि सुंदर अशी ही मूर्ती दिसते, म्हणजे प्रत्येकच मूर्ती तशा दिसतात. कागद काढल्यानंतर खूप छान वाटतात. इथे पण हे बाप्पा आहेत, पण यांचं पण आपल्याला म्हणजे सगळ्याच करायचं आहे. तर ही मूर्ती पुढे आहे म्हणून मग मी आता या मूर्तीपासून सुरुवात करते.
ज्वेलरीचं कामसुद्धा आपल्याला वाटतं तेवढं सोपं नसतं. खूप बारीक सारीक गोष्टी असतात आणि खूप जपून करावं लागतं. मूर्तीला जराही धक्का न लागता आपल्याला ही कामं करावी लागतात. तर इथे मी आधीच ग्लू लावून घेत आहे आणि मग त्याच्यावर आपण जी टिकली आहे गोल्डन कलरची तर ती लावून घेते. तर अशा पद्धतीने हे धोतर म्हणजे सजून घेते आणि सिम्पल सोबर डिझाईन म्हणजे त्यांनी थोडंसं जेवढं सांगतील तेवढ्याच पद्धतीने आपण त्यांना ज्वेलरी करून द्यायची आणि जसं फेटा धोतर सांगतील त्या पद्धतीने ते करून द्यायचं. आणि फायनली हे गणूबाप्पा तयार आहेत. एकदम थोडंसंच करायचं होतं तर मी हे अशा पद्धतीने केलेलं आहे. धोतरावर अशा टिकल्या लावलेल्या आहेत आणि इथे सोंडेवर लेस लावलेले आहे, मध्ये एक मोठा पॅच लावलेला आहे आणि इथे मुकुटावर एक पॅच लावलेला आहे. त्यांना जास्त नको होतं, मग मी थोडक्यातच बघा या पद्धतीने करून दिलेलं आहे. तर आता हे गणूबाप्पा झालेत, आता दुसरे गणूबाप्पा घ्यायचे. चला आता नेक्स्ट आहेत हे गणूबाप्पा. आता यांना लावणार आहे मी, म्हणजे यांची ज्वेलरी आता करून घेणार आहे मी. आणि ही आधी केलेली मूर्ती, तर बघा थोडंसं जरी ज्वेलरी केली तरी मूर्तीला छान गेटअप येतं आणि खूप छान अशी दिसते, सुंदर दिसते. त्यामुळे प्रत्येकजण मला सांगतच असतं की अगदी थोडं का होईना पण करा. <laughs> त्यामुळे मग असं करून द्यावं लागतं. तर चला आता या गणूबाप्पांना म्हणजे रेडी करते. तर बघा आता आपल्याला पॅच बनवायचा आहे. तर पॅच कशा पद्धतीने बनवून घ्यायचा, तर मोठा खडामध्ये लावलेला आहे, त्याच्या बाजूने मी इथे जो स्टोन लेस आहे तर ती लावून घेतलेली आहे डबल लाईनमध्ये, त्याच्यामध्ये गोल्डन लेस लावलेली आहे आणि नंतर बाजूने हे जे गोल्डन टिकले आहेत ना तर त्या मी बाजूने पुन्हा लावून घेते. आपल्याला वाटतं तेवढं खरंच म्हणजे कुठलीच गोष्ट सोपी नसते. सगळे हे पॅच तयार करून घ्यायचे आणि त्यानंतर मग छान अशी डिझाईन आपण ती ज्वेलरी त्या मूर्तीला करायची आणि त्याने मूर्ती अशी एवढी सुबक आणि सुंदर दिसते ना. तर बघा हा पॅचसुद्धा किती छान वाटतोय, खरंच खूप छान झाला आहे. हे पण गणपती बाप्पा झाले आहेत. आता इथे छान डेकोरेशन करून तुम्ही ते बघू शकता. जे मी धोत्रावर इथे जे हे स्टिक लावलेलं आहे ना तर ते जसं लाईट फिरेल तसं ते शाईन देते आणि खूप भारी वाटतं ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांना जे पूर्ण लाईटचं डेकोरेशन करतो ना त्याच्यामध्ये हे असं शाईन देतं आणि असं चकचक चकचक करतं, ते असं खूप भारी वाटतं. तर बघा हे दोन गणपती बाप्पा झालेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. दोन्हीही वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत आणि खूप छान असे दिसत आहेत. तर मला नक्की नक्की सांगा की कसे झाले आहेत ते. ओय पार्सल पार्सल आलं आमचं पार्सल. <laughs> चावेला हाताला चैतन्य. <laughs> स्नवी स्नवी
बसले ते तो बघ मस्ती करतो.
<laughs> बाऊ बाऊ. <laughs> नको नाही बाहेर.
बाहेर
इथपर्यंत झालेले आहेत, आता बाकी अजून करते. <laughs> बघू स्नोवी, स्नोवी. ती व्हाईट वर धरलं की दिसतच नाहीये, फक्त तिचे डोळे दिसतात. ओ, आणि आशुताईचा टेंगोळ.
ओ my God. धन्यवाद. पार्सल ना बाहेर, पार्सल.
आणि आता ही तिसरी मूर्ती झाली आहे सजवून आणि किती छान वाटते बघा, असं चकचक करते ना, असं वाटतं की भारीच ओरिजिनल धोतर घातल्यासारखं. आणि खूप छान असे दिसतात गणूबाप्पा. थोडंसं जरी आपण त्याला ज्वेलरी केली तरी एक वेगळंच लुक येऊन जातं ना. तर बघा या पद्धतीने. स्नोवी काय स्नोवी, तिला बाहेर ठेवलंय त्याच्यामुळे ती बाहेरून ओरडते. माझा जसा आवाज येतो तसं ती मग जास्त जोरात ओरडते. चला जेवायची सुट्टी झालेली आहे, आता जेवण करून घेते <laughs> आणि ती बाहेरून ओरडते, तिला पण घेते थोडंसं. तर आतापर्यंत हे 3 गणपती बाप्पा झालेले आहेत करून आणि आता ते बाकीचे करायचे आहेत, तर ते घेते पटकन करून. एक जी आहे मोठी मूर्ती तिला फेटा आणि ज्वेलरी करायची आहे आणि लॅशेससुद्धा लावायचे आहेत. आणि एक जी मूर्ती आहे त्याला फक्त ज्वेलरी करायची आहे आणि एकाला पूर्ण फेटा आणि धोतर करायचं आहे. तर जेवढं होईल तेवढं करायचा प्रयत्न करते. आणि हिला दम निघेना ते बघा. ये चल ये,
ओरड म्हणा आता.
आता नाही ओरडणार, आता आतमध्ये आली ना, आता लागली खेळायला. तर चला जेवण करून घेतो आणि मग पुन्हा मग राहिलेले बघूया, जेवढे होतील तेवढे करण्याचा प्रयत्न करते.